गीत गाता चल ओ साथी गुनगुनाता चल, गीत गाता चल ओ साथी गुनगुनाता चल, ओ बंधू रे.
वज्रमुठ: अन्यायाविरोधात संघटनांची एकजूट, मुख्यमंत्र्यांच्या भेटीला जाण्याचा निर्धार. नाशिकमध्ये आज एक ऐतिहासिक बैठक पार पडली. राज्यभरातील शेतकरी, सामाजिक, मराठा आणि पुरोगामी संघटनांनी एकत्र येत वज्रमुठ संघटनात्मक आंदोलनाचा निर्धार केला आहे. मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी निश्चित वेळ ठरवण्यात आली आहे आणि स्पष्ट इशारा दिला गेला आहे. जर न्याय दिला नाही तर जशास तसे उत्तर दिलं जाईल. आज नाशिकमध्ये पार पडलेल्या वज्रमुठच्या राज्यव्यापी बैठकीत सामाजिक अन्याय, खोट्या गुन्ह्यांची भीती आणि कार्यकर्त्यांवरील हल्ले या पार्श्वभूमीवर एकजूट झाली. बैठकीत सहभागी सर्व संघटनांनी ठाम भूमिका घेत 30 जुलै रोजी मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी भेट घेण्याचा निर्धार केला. महापुरुषांचा अपमान करणाऱ्यांवर देशद्रोहाचा कायदा, मनोज जरांगे प्रकरणात पोलिसांवर कारवाई, सरपंच संतोष देशमुख हत्या दोषींना फाशी, इंद्रजित सावंत हल्ला चौकशी, थोर महापुरुषांचा अपमान कठोर कारवाई, प्रवीण गायकवाड हल्ल्याचा निषेध, लातूर छावा कार्यकर्त्यांवरील हल्ल्याची चौकशी, विजयकुमार घाडगे प्रकरणात सूरज चव्हाण यांच्यावर कारवाई, शेतकऱ्यांसाठी सरसकट कर्जमाफी, अण्णासाहेब पाटील महामंडळ व सारथीसाठी तातडीचा निधी या 10 मुद्द्यांवर मुख्यमंत्र्यांचे लक्ष वेधले जाणार असून हे केवळ एका समाजाचे आंदोलन नाही, हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य, लोकशाही रक्षणाचे आंदोलन आहे. जर सरकारने ऐकलं नाही तर जनता रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा या बैठकीने दिलाय. या आंदोलनाचा हेतू आहे घटनात्मक मार्गाने न्याय मागणे, परंतु बैठकीतून दिलेला इशारा जशास तसे या मागण्यांच्या गांभीर्याची साक्ष देतो. सरकारवर आता तातडीची जबाबदारी आहे संवाद साधणे आणि ठोस पावले उचलणे. या वज्रमुठीला मुख्यमंत्री काय न्याय देतात हे उद्या समजणारच आहे. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत रहा AAPLIDUNIYADARI.